कवी नलेश पाटील यांची ही कविता. नलेश पाटील हे निसर्ग कवितांसाठी आणि त्यातील रूपकांसाठी फार प्रसिद्ध आहे. तर त्यांची मला आवडलेली ही कविता, घन आभाळीचा तडकावा. घन आभाळीचा तडकावा, मातीस मिळावा शिडकावा. घन आभाळीचा तडकावा, मातीस मिळावा शिडकावा. झाडांवरती पुन्हा नव्याने रंग हिरवा फडकावा. घन आभाळीचा तडकावा. का घनांच्या झुंडी काळ्या निळाईत त्या हरवाव्या. का विजेच्या नुसत्या ओळी आभाळाने गिरवाव्या. झगमगणाऱ्या तळ्यामध्ये घन एखादा तरी अडकावा. घन आभाळीचा तडकावा, मातीस मिळावा शिडकावा. झाडांवरती पुन्हा नव्याने रंग हिरवा फडकावा. घन आभाळीचा तडकावा. ऊन मातीवरचे उचलावे, सूर्यात पुन्हा ते ढकलावे. आभाळ जरासे घसरावे, निवांत भुईवर पसरावे. मरुभूमीगत मरू लागल्या मनावरी घन धडकावा. घन आभाळीचा तडकावा, मातीस मिळावा शिडकावा. झाडांवरती पुन्हा नव्याने रंग हिरवा फडकावा. घन आभाळीचा तडकावा. चला सोडवू गुंता गुंता कळवळणाऱ्या भेगांचा. सडा घालूया मातीवरती झुळझुळणाऱ्या रेघांचा. ध्यास लागला कुठे कुठे हा झरा मोकळा हुडकावा. घन आभाळीचा तडकावा, मातीस मिळावा शिडकावा. झाडांवरती पुन्हा नव्याने रंग हिरवा फडकावा. घन आभाळीचा तडकावा.